नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडूची रेसिपी शेअर करत आहे. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू आहेत ना, ते खाल्ले म्हणजे आपल्याला शरीरामध्ये लोह कॅल्शियमही भेटते, त्याचबरोबर हाडे मजबूत होतात, पचनक्रिया सुधारते. ही जरी रेसिपी सोपी वाटत असेल ना, तर ते योग्य पद्धतीने केले तरच हे Tasty होतात. तर रेसिपी सुरुवात करूया. इथे मी बरोबर एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि सुरुवातीला आपल्याला शेंगदाण्याचे लाडू बनवण्याच्या अगोदर हे शेंगदाणे चांगले निवडून घ्यायचे आहेत, कारण या शेंगदाण्यामध्ये खडे असू शकतात. तर इथे मी सर्व शेंगदाणे छान असे निवडून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला सुरुवातीला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. इथे मी कढई ठेवलेली आहे, तर माझ्याकडे मोठी कढई आहे, त्यामुळे मी सर्वच शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. जर तुमच्याकडे छोटी कढई असेल आणि त्याच्यामध्ये पूर्ण हे एक किलो शेंगदाणे बसत नसतील ना, तर बॅचेसमध्ये भाजा, म्हणजे अगदी खरपूस हे शेंगदाणे भाजले जातात. आणि शेंगदाणे आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचे आहेत, फुल गॅसवरती अजिबात भाजायचे नाहीत. तर शेंगदाणेमध्येही भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक घटक असतात. आपल्याला जर हाडे मजबूत करायचे असेल आणि आपल्याला जर मधुमेह असेल तर मधुमेहासाठीही हे शेंगदाण्याचे लाडू खूप जास्त आपल्याला फायदेशीर असतात. या शेंगदाण्यांना गरिबाचा बदामही म्हटलं जातं, कारण बदामाप्रमाणेच याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये प्रथिन, फायबर, व्हिटॅमिन आणि कॅल्शियमही असते. त्यामुळे शेंगदाण्याचा आपल्या आहारामध्ये समावेश केला पाहिजे. तर बघू शकता, अशा पद्धतीने मी अगदी खरपूस शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे शेंगदाणे थंड करण्यासाठी एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे शेंगदाणे थंड होत आहेत ना, तोपर्यंत यासाठी जो गूळ लागणार आहे ना, तो मी इकडे चिरून घेणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाणे पसरवून ठेवायचे आहेत, म्हणजे लवकर हे शेंगदाणे गार होतील. आता शेंगदाण्याची प्लेट साईडला ठेवून इथे मी बरोबर नऊशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. एक किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, त्यासाठी हे नऊशे ग्रॅम आपण गूळ वापरायचा आहे. तर एक किलो शेंगदाण्यासाठी एक किलो गूळ घेतला तरीही चालू शकते, पण एक किलो जर गूळ घेतला ना तर हे लाडू आहेत ना ते अति गोड होतात. त्यामुळे हे जे प्रमाण आहे ना ते अगदी परफेक्ट आहे. एक किलो शेंगदाण्यासाठी नऊशे ग्रॅम गूळ घेतला ना तरी अगदी चविष्ट छान लाडू तयार होतात. तर मी आता चाकूने सर्व गूळ चिरून घेत आहे. इथे ना आपण गूळ पावडर अजिबात वापरायची नाही, अशा पद्धतीनेच गूळ घ्यायचा आहे, कारण तर गूळ पावडरमध्ये मॉइश्चर नसतं, त्याच्यामुळे आपले लाडू व्यवस्थित बांधले जात नाहीत किंवा व्यवस्थित बाइंडिंग येत नाही. त्यासाठी आपल्याला असाच गूळ घ्यायचा आहे, कारण या गुळामध्ये ज्यावेळेस हा गूळ आपण मिक्सरमध्ये फिरवतो ना, याला छान असं ओलावा येतो आणि छान असे आपले लाडूलाही बाइंडिंग येतं. त्यासाठी आपल्याला असाच गूळ घ्यायचा आहे. गूळ पावडर अजिबात वापरायची नाही ज्यावेळेस आपण शेंगदाण्याचे लाडू बनवतो त्यावेळेस. तर बघू शकता अशा पद्धतीने गूळ छान असा चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो गूळ आहे ना तो खिसूनही घेता येतो, खिसून घेतला तरीही चालू शकेल. इथे मी हा गूळ चिरून घेतलेला आहे. हा गूळ चिरत होते ना तोपर्यंत इकडे आपले हे शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत ना तेही छान थंड झालेले आहेत. आता सुरुवातीला आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढे बसतील ना तेवढे शेंगदाणे टाकायचे आहेत आणि आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला अजिबात बारीक शेंगदाणे करायचे नाहीत, म्हणजे थोडेसे जाडसर ठेवायचे, अगदी जास्त बारीक करायचे नाहीत, कारण आपण नंतर गुळाबरोबरही बारीक करणार आहे. त्यामुळे ही ही स्टेप खूप जास्त महत्त्वाची आहे की ज्यावेळेस आपण हे शेंगदाणे सुरुवातीला बारीक करतो ना त्यावेळेस असे जाडसरच ठेवायचे आहेत. आणि सर्व शेंगदाणे इथे मी बारीक करून घेतलेले आहेत, थोडेसे जाडसरच ठेवायचे आहेत. आणि त्याच्यानंतर हा जो आपण गूळ चिरून घेतलेला होता ना तो पूर्ण गूळ मी या मोठ्या परातीमध्ये टाकलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा भरून इथे मी वेलची पूड टाकलेली आहे, याने या आपल्या लाडूला ना छान अशी चव येणार आहे. गुळामध्येही भरपूर प्रमाणामध्ये लोह, कॅल्शियम असते, त्यामुळे आपली हाडे मजबूत होतात. त्यामुळे हिवाळ्यामध्ये तर गूळ खाणे खूप जास्त गरजेचे आहे, कारण गुळामध्ये आपलं भरपूर प्रमाणामध्ये उष्णता किंवा गरमपणा असतो आणि थंडीमध्ये आपल्या शरीरामध्ये उष्णता किंवा गरमपणा हवा असतो. गूळ आणि वेलची पावडर छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे मिश्रण आहे ना ते पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. यावेळेस मात्र हे जे मिश्रण आहे ना ते अगदी छान बारीक फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, मिश मिक्सरमध्ये जो गरमपणा लागला ना ह्या गूळ आहे ना तो मेल्ट होतो आणि आपल्या लाडूला छान अशी बाइंडिंग येते आणि व्यवस्थित लाडू बांधता येतात. तर सर्वच मिश्रण मी बॅचेसमध्ये छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकता अगदी छान असं याला बाइंडिंग आलेलं आहे. हे लाडू बनवण्यासाठी अजिबात पाक वगैरे बनवायची गरज नाही. तर आता मी हे लाडू बांधून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये लाडू हवे आहेत तेवढ्या आकारामध्ये बांधू शकता. अगदी सहज हे लाडू बांधता येतात आणि बघू शकता अगदी परफेक्ट आपला हा लाडू तयार झालेला आहे. हे गूळ शेंगदाण्याचे लाडू आहेत ना ते खाणे खूप जास्त फायदेशीर असते. हिवाळ्यामध्ये तर दररोज सकाळी एक लाडू खाल्ला ना तर पूर्ण दिवस आपल्या शरीराला एनर्जी येते, उष्णताही मिळते. भरपूर प्रमाणामध्ये आपल्या शरीराला प्रथिने, लोह आणि पचनक्रियाही आपली छान अशी सुधारली जाते, हाडं ही मजबूत होतात. अगदी लहान मुलांपासून अगदी म्हाताऱ्या माणसापर्यंत हे लाडू खाल्ले पाहिजेत. बघू शकता अशा पद्धतीने छान असा मी लाडू बांधून घेत आहे. आता सर्वच लाडू मी अशा पद्धतीने बांधून घेतलेले आहेत आणि जेवढं इथं मी प्रमाण घेतलं होतं ना त्याच्यामध्ये या आकारामध्ये बरोबर तीस लाडू तयार झालेले आहेत. आणि हे लाडू आपण महिनाभरही हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकतो, त्याच्यापेक्षा जास्तही दिवस टिकतात, पण एवढ्या दिवस राहतच नाहीत, कारण तर एवढे चविष्ट हे लाडू तयार होतात तर महिनाभरही राह राहत नाहीत. अगदी पटापट हे घरामध्ये संपले जातात. माझ्या घरामध्ये तर अगदी सर्वांनाच हे लाडू खूप जास्त आवडतात. मी हे लाडू बनवले ना अगदी आठवड्याभरामध्येच हे लाडू पूर्ण संपलेले होते. तर बघू शकता इथे मी एक लाडू तोडून दाखवलेला आहे. अगदी मस्त शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.